Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शिंदखेडा तहसील कार्यालयासमोर आदिवासी तरुणाला हल्ला करणाऱ्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित करा, डफ बजाओ आंदोलन. जवळपास एक महिना होत असताना चिमठाणे रोडवरील गुरुदत्त पेट्रोल पंपावर झालेल्या आदिवासी तरुण विजय भीमराव भील यास मारहाण करणाऱ्या हल्लेखोर आरोपींना अद्यापही अटक व कोणतीही कारवाई शिंदखेडा व शिरपूर पोलीस अधिकारी करवी झाली नसल्याने भील समाज विकास मंचचे अध्यक्ष दीपक अहिरे यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयासमोर डफ बजाव आंदोलन करण्यात आले. विविध पोलीस प्रशासन विरोधात घोषणाबाजी करण्यात आल्या. त्यानंतर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. सदर आदिवासी तरुणावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपींना पाठीशी घालणारे पोलीस उपविभागीय अधिकारी शिरपूर, पोलीस निरीक्षक शिंदखेडा यांना त्वरित निलंबित करा अशी मागणी भील समाज विकास मंचचे संस्थापक दीपक अहिरे सहपदाधिकारी यांनी केली. यावेळी शिंदखेडा सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड यांनी तीन दिवसात हल्लेखोर आरोपींना अटक करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले. अज्ञात हल्लेखोरांवर पुरवणी अॅट्रॉसिटी गुन्हा रजिस्टर नंबर पासष्ट ऑब्लिक एक हजार पंचवीस दाखल केलाय. वेळोवेळी निवेदन, तक्रार, मोर्चा, आंदोलन करूनही सदर घटनेला तीस दिवस उलटूनही हल्लेखोर आरोपी पोलीस अधिकारीकडून सापडत नाही म्हणून शिंदखेडा पोलीस स्टेशनला सक्षम कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची नेमणूक करावी आणि त्वरित हल्लेखोर आरोपीला जेरबंद करून आदिवासी तरुणाला न्याय मिळावा, अन्यथा येत्या आठ दिवसात नाशिक येथे पोलीस महानिरीक्षक यांच्या दालनात डफ बजाव आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला. यावेळी अध्यक्ष दीपक अहिरे, आदिवासी वाल्मिक लव्हे सेना प्रमुख शानाभाऊ सोनवणे, जिल्हा सचिव अशोक सोनवणे, मूळ फिर्यादी विजय भील, राजेश मालसे, बापू ठाकरे, सुरेश सोनवणे, भीमराव आखाडे, जयसिंग भील, सुखराम सोनवणे, श्रीराम मोरे, आनंद मोरे, श्यामा ठाकरे, कालू मोरे, करणसिंग पाडवी, महेंद्र भील, समाधान मालसे, लहानभाऊ सोनवणे, चंद्रदीप अहिरे, बारकू मालसे, रामभाऊ मालसे आदीसह शेकडो समाज बांधव सहभागी झाले होते.